c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
श्रीगोंदा प्रशासकीय कार्यालयात नक्की चाललंय तरी काय, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होण्याचं कारण देखील तसंच आहे की 2 दिवसापूर्वी श्रीगोंदा तहसीलदार आणि नायब तहसीलदार या निलंबित झाले आहेत. त्याच दिवशी संध्याकाळी दुय्यम निबंधक यांना देखील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली आहे. काही दिवसांची घटना जर पाहिली 15 दिवसापूर्वी तर श्रीगोंदा पोलीस स्टेशनमधील एक कर्मचाऱ्याला देखील अँटी करप्शननी पकडून कारवाई केली होती. जर माझ्या या आसपास जर आपण बघत असाल तर याच ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालय आहे, या ठिकाणी दुय्यम निबंधक कार्यालय देखील आहे, त्याचबरोबर तहसील कार्यालय आहे आणि समोरच्या बाजूला जर पाहिलं तर पोलीस स्टेशन आहे. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर हे महत्त्वाचे कार्यालय याच ठिकाणी आहेत. सर्वसामान्य नागरिकांचे कामं होणं या ठिकाणी गरजेचं असतं. मात्र अशा घटना का घडतात? नक्की या प्रशासनावर, अधिकाऱ्यांवर कोणाचा दबाव आहे किंवा या अधिकाऱ्यांवर कोणाची भीती राहिलेली नाही आहे. यासाठी प्रामुख्याने सध्याचे जे आमदार आहेत विक्रमसिंह पाचपुते, तरुण आहेत, तडफदार आहेत. विधानसभेमध्ये त्यांनी अनेक प्रश्न मांडले.
राज्याच्या हितासाठी. मात्र श्रीगोंदाचं जे शासकीय कार्यालय आहेत यावर देखील त्यांनी कुठेतरी लक्ष ठेवणं गरजेचं वाटतंय. त्यांच्याबरोबरच जर पाहिलं तर विरोधक असतील, विधानसभा निवडणूक झाली आणि विरोधक कुठेतरी गायबच झाल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यांनी देखील या कार्यालयावर, प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कुठेतरी वचक ठेवणं देखील गरजेचं आहे. ते देखील या ठिकाणी होताना दिसत नाहीये. एकत्र मिळून नक्की दबाव हा राजकारण्यांचा अधिकाऱ्यांवर आहे की अधिकाऱ्यांचा राजकारणावर आहे, हाच मोठा प्रश्न या ठिकाणी उभा राहिलेला आहे. यापूर्वीचं राजकारण जर पाहिलं तर माजी मंत्री बबनराव पाचपुते असतील, राहुल दादा आमदार होते त्यावेळेसचा विषय असेल किंवा स्वर्गीय शिवाजीराव नागवडे होते, यावेळेस देखील प्रशासन चालूच होतं. मात्र आत्ता कुठेतरी वेगळी परिस्थिती असं म्हणता येणार नाही. मात्र त्यावेळेस ज्या नेते होते, यांचे जे कार्यकर्ते होते, यांचा वचक जो होता तो कुठेतरी एक वेगळ्या प्रकारचा होता आणि त्यामुळे सर्वसामान्यांची कामं व्हायची. याचं उदाहरण म्हणजे त्या काळी स्वर्गीय तुकाराम दरेकर होते, कुंडलिक तात्या जगताप होते, सदाअण्णा पाचपुते होते. अशा नेत्यांमुळं या ठिकाणी कुठेतरी प्रशासनावर वचक राहत होता. हे पण तितकंच खरं आहे. सध्याची परिस्थिती जर पाहिली तर आमदार बबनराव पाचपुते हे थकल्यामुळे त्यांचा प्रदीर्घ अनुभव या ठिकाणी विक्रमसिंह पाचपुते यांना येतो. ते देखील भविष्यात काम करतील, कारण त्यांना पहिल्यांदाच संधी आलेली आहे. त्या अनुषंगाने घनश्याम शेलार आहेत, बाबासाहेब भोस आहेत, राहुलदादा आहेत किंवा मग राजेंद्र नागवडे आहेत. या नेत्यांनी सुद्धा कुठंतरी आता प्रखरतेने जनतेसाठी समोर येऊन प्रशासनावर कुठेतरी वचक ठेवण्याची गरज निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्या अनुषंगाने जर पाहिलं तर काही जमीन विक्रीच्या घोटाळ्यामध्ये या ठिकाणी तहसीलदार, नायब तहसीलदार यांचं निलंबन होणं आणि त्या उद्देशाने श्रीगोंद्यात फटाके वाजणं ही पहिलीच वेळ असावी. म्हणजे अधिकाऱ्यांचं निलंबन झाल्यानंतर या ठिकाणी फटाके वाजतात हे एक शासनासाठी दुर्दैवी गोष्ट आहे. कारण या पद्धतीने जर पाहिलं तर एक सामाजिक कार्यकर्ता टिळक बोस, त्यांच्याबरोबर असणारे सतीश बुरुडे यांचा कुठेतरी आज प्रशासनावर वचक असल्याचं जी परिस्थिती घडली याच्यावरून सिद्ध होते. मग जर हे सामाजिक कार्यकर्ते प्रशासनाला नागरिकांचे काम करण्यासाठी जागेवर आणू शकत असतील तर जे वरिष्ठ अधिकारी आहेत किंवा जे नेते मंडळ आहेत यांना अडचण काय आहे असा प्रश्न नागरिक विचारताना दिसत आहेत. बदलून येणारे अधिकारी, कर्मचारी हे सगळेच वाईट असतात असं देखील नाही आहे. अनेक कर्मचारी, अधिकारी या श्रीगोंदा तालुक्यामध्ये येऊन त्यांनी चांगल्या रीतीने देखील काम केलेलं आहे. आता जे जे होते ते देखील चांगलेच होते. मात्र ज्यावेळेस अधिकारी नवीन येतात त्यावेळेस त्यांच्या भोवती जो दलालांचा गरका असतो ना, या गरक्यामुळं आणि त्यांनी केलेल्या चुकीच्या मार्गदर्शनामुळे या अधिकाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊन कुठंतरी अशा घटना घडतात असं देखील या ठिकाणी जाणवते. सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा, अहिल्यानगर.